ये पन्नास रुपये घे, दोन चार वर्षाचे आणून घे.
लगेच पैसे घे. वरून घे खड्डे.
चांगला सुचू दे कदा कदा वय.
ते कसं आहे ना भाऊजी,
बोला ना वहिनी.
वहिनी
हा
प्रत्येकाची आवड कशी वेगळी वेगळी.
वेगवेगळी.
हा, म्हणून म्हणलं तुम्ही दुधाचा चहा पेशान का काळा चहा?
खरे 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 खरे. हा वहिनी काय आपण अजिबात घेत नाही लगेच, आपल्याला दूध आताच पाहिजे.
हा बर बर आणते.
दुधाचा दुधाचा
चांगला गदा गदा उठून द्या.
ते कसं आहे ना भाऊजी,
बोला ना वहिनी.
प्रत्येकाची आवड कशी,
वेगळी वेगळी.
वेगवेगळी
हा बोला
हा म्हणून म्हणलं तुम्ही गाईच्या दुधाचा चहा घ्याशान का म्हशीच्या दुधाचा?
वहिनी.
हा
आम्हाला म्हशी अजिबात चालत नाही, गाईच्या दुधाचा ठेवा.
बरोबर आणते.
आणा पटकन.
ते कसं आहे ना भाऊजी,
बोला ना वहिनी.
प्रत्येकाची आवड कशी,
वेगळी वेगळी असते.
वेगळी वेगळी.
हा म्हणून म्हणलं तुम्ही गावरान गाईच्या दुधाचा चहा घ्याशान का वेस्टर्न गाईच्या?
हा हम्म वहिनी तुम्ही असं करा, तुम्ही मह्या तोंडावर थुका.
असं म्हणता भाऊजी, मग कसं तू पान खाऊन का तसंच?
कुठून आणलं हे बांदर?
वहिनी आमचं चुकलं, याच्या शंभर गेले आणि माझ्या पन्नास गेले.
मग
एक काम करा, तुमच्या पायातली काढा आणि आमच्या होबड्यात आणा.
हा ना
आता बाया खरंच का काय भाऊजी?
हा हा.
मग उजव्या पायाची हाणू का डाव्या पायाची?
ओय
अरे कुठं भेटलं रे सोन?
ओय, अरे आखलीचा पता आहे का तुला? कुठं भेटलं हे सोंग? अरे जे लग्न उरळले त्याला विचार काय चालू आहे जांगड गुत्तान म्हणे कुठं भेटलंय सोंग?
खरंय गड्या ते.
तुम्हाला सांगतो शांता मामी, शंभर जणीला लग्नासाठी मागणी घालायला गेलते, शंभर जणांना रिजेक्ट केलं, शेवटी एकशे एक हा पट्टा गेला, हिच्या संग लग्न करून आला. पाय ना कसा जोडा शोभतो, जस की पुष्पन श्रीवल्ली.
बालवाडीची गॅदरिंग चालू होती काय आली?
मी काय म्हणतो, लय जाऊ द्या, टिंगल टावळे लय झाली, माता भगिनी बसल्या, आपल्या ते महाराष्ट्रभर दूरदर्शनवर गाजलेलं सह्याद्रीवर गाजलेलं भारूड घेऊन यायचंय, बरोबर आहे की नाही?
हा बरोबर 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 खरं.
पण मी काय म्हणतो, ए ऐक ना, थट्टा माझ्या गण झाली, एक काम करा ना, चहा राहू द्या, तुम्ही जेवणच जा ना.
हा
अरे बाबा नुसतं चहा मध्ये दीडशे गेलंय, जेवायला जायला थांबलो तो चार पाच एकर लिहून घेईल. अरे नको द्या बाबा.
बरं चला मी आलोच. मग मी काय म्हणतो, मी चाललो कार्यक्रम आणायला.
हा.
हा आणि तू जाय घरी आता.
बर बर.
हा
आओ इकडे या ना
बावळे पुढं पाय ना, सगळे बसले ना.
जरसक, या ना जरसक.
जर दाजी जर
हा मी काय म्हणते,
म्हणना.
म्हणू का मग?
गळ्याची शपथ म्हण भो.
ते बस सगळे ऐकू लागले बर का.
ऐकू द्या ना मग.
हो, लवकर काय पडा घरी.
हा.